छत्रपती वृक्षसंवर्धन समिती मैंदर्गी कडून वन विभाग परिसरात पशुपक्ष्यांसाठी तहान भागवण्यासाठी कृत्रिम पाणवठा तयार करण्यात आले. मार्च महिन्यात प्रचंड तापमान वाढलेले असून यंदा पावसाचे प्रमाण अत्यंत कमी झाल्यामुळे पाणवठे सगळे रिकामे असल्याकारणाने पशुपक्ष्यांची पाण्याअभावी अतोनात हाल होत आहेत. हे ध्यानात घेऊन छत्रपती वृक्ष संवर्धन समितीच्या माध्यमातून कृत्रिम पाणवठा तयार करण्याचे ठरविण्यात आले व कामाची सुरुवात सव्वीस जानेवारीला करण्यात आली. त्या दिवशी खड्डा घेण्यात आला आणि नंतर कामाच्या व्यापात पक्षी तीर्थाचे काम पूर्ण करण्यासाठी महिनाभराचा वेळ लागला. अखेर पंचवीस फेब्रुवारीला मुहूर्त लागला आणि एकाच दिवसात पाणवठा पूर्णत्वास आला. या पाणवठ्याच्या माध्यमातून पशुपक्ष्यांची उन्हाळ्यातील तहान भागेल एवढं मात्र नक्की आहे. या पक्षीतीर्थ पाणवठ्याच्या निर्माण कार्य पार पाडण्यासाठी छत्रपती प्रतिष्ठान मैंदर्गी व छत्रपती वृक्ष संवर्धन समितीचे अनिल नागणसूर, सचिन भासगी, गुंडाराज नाशी, रमेश बैरामडगी, अनिल जुजगार, योगेश फुलारी, बसवराज सवळी यांचे मोलाचे योगदान लाभले. तसेच छत्रपती प्रतिष्ठान मैंदर्गीने अक्कलकोट तालुक्यात दोन हजारपेक्षा जास्त वृक्ष लागवडीचा काम पूर्ण केला असून त्यांचा संगोपन देखील करत आहेत.